नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आशा करते मस्त असाल, स्वस्त असाल आणि नेहमीप्रमाणे आपापल्या कामात व्यस्त असाल. मैत्रिणींनो, आपण मेकअप परमनंट मेकअपची सिरीज सुरू केली आहे. ह्याच्या मागच्या व्हिडिओजमध्ये आपण परमनंट आयब्रोज आणि ह्याच्याबद्दल माहिती डिटेलिंगमध्ये पाहिली. आता आपण बीबी ग्लोबद्दल माहिती बघणार आहोत. आजकाल डाएट, पोल्युशन, स्ट्रेस ह्यामुळे स्किनवर ग्लो दिसत नाही, स्किन फ्लॉलेस दिसत नाही, अनइव्हन दिसते आणि नेहमीच आपण खूप मेकअप यूज करू शकत नाही फेसवर. तर मग अशी कोणती ट्रीटमेंट आहे की ज्याच्यामुळे आपली स्किन खूप मेकअप न करताही फ्लॉलेस आणि इव्हन दिसेल? तर ह्यासाठी आपण ज्या ट्रीटमेंटबद्दल आज बोलणार आहोत ती ट्रीटमेंट म्हणजे BB Glow Treatment. आता BB Glow म्हणजे काय? BB Glow ही कोरियन ट्रीटमेंट आहे आणि ही एक अशी ट्रीटमेंट आहे ज्याच्यामध्ये नॅचरल सीरम वापरले जातात आणि ते स्किनमध्ये पेनिट्रेट केले जातात. ह्याच्यामध्ये काही फाउंडेशन्स असतात जे स्किन अकॉर्डिंग आपल्या स्किनमध्ये पेनिट्रेट केले जातात. ही ट्रीटमेंट कोणी केली पाहिजे? ज्यांची स्किन अनइवन आहे, ड्राय आहे, रिंकल्स आहेत स्किनवर, पिगमेंटेशन आहे, ॲक्ने आहेत, ॲक्ने स्कार आहेत, अशा लोकांनी ही ट्रीटमेंट करू शकतात. आणि अर्थातच फक्त अशांनीच नाही, ज्यांना आपली ब्युटी एनहॅन्स करायची त्यांनी ही ट्रीटमेंट नक्की करू शकतात. आता असा प्रश्न आहे की आम्ही नॉर्मल फाउंडेशन लावूनही स्किन कवर फ्लॉलेस करू शकतो, मग आम्ही BB Glow का करावं? तर आपण जेव्हा नॉर्मली फाउंडेशन वापरतो तर ते त्याचा कव्हरेज साधारण वीस ते तीस टक्के फक्त असतो. पण जेव्हा आपण डर्मापेनने micro needling B B glow करतो, BB Glow Treatment करतो, त्यावेळेस आपल्या स्किनच्या फर्स्ट लेअरपर्यंत सीरम फाउंडेशन्स पेनिट्रेट होतात आणि त्यामुळे आपल्या स्किनमध्ये कोलॅजिनची वाढ होते आणि त्याचमुळे ही आपली जो कव्हरेज असतो तो सत्तर ते ऐंशी टक्के कव्हरेज देतो स्किनला, ज्यामुळे स्किन फ्लॉलेस इव्हन दिसते आणि म्हणूनच ही ट्रीटमेंट खूप जास्त पॉप्युलर आहे. आता ही ट्रीटमेंट खूप पेनफुल असते का? तर नाही, खूप जास्त पेनफुल नसते, कारण की ह्यामध्ये मायक्रो निडलिंग ह्याच्यामध्ये ज्या मायक्रो निडल्स वापरल्या जातात त्या खूप बारीक असतात आणि ऑलरेडी स्किन सुन्न केलेली असते, तर खूप जास्त पेन होत नाही. पण हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला पोस्ट केअर खूप गरजेची आहे, स्किन केअर खूप गरजेची आहे. त्यानंतर असा प्रश्न आहे की ही ट्रीटमेंट किती दिव किती किती सेशन्स ह्याचे घ्यावे लागतात? तर साधारण तीन ते चार सेशन्स ह्याचे घ्यावे लागतात, तेव्हा तो रिझल्ट एकदम प्रॉपर फ्लॉलेस दिसतो. त्यानंतर असा प्रश्न आहे, ही ट्रीटमेंट किती दिवस टिकते, किती महिने टिकते? जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्येही सांगितलं की ही हा सेमी permanent Makeup असतो, हे पिगमेंट काही दिवसानंतर थोडेसे फेड होतात, पण साधारण जर आपण बीबी ग्लोचा रिझल्ट पाहायला गेला तर हा साधारण एखाद वर्ष, एक ते दीड वर्ष साधारण स्टे करतो, जर तुम्ही स्किन केअर प्रॉपर केलं तर. पण तरीही हे परत सगळं डिपेंड असतं पर्सन टू पर्सन, त्याच्या स्किन वाईज, त्याच्या पोस्ट केअरनुसार पण ह्या सगळ्या गोष्टी ठरतात. ह्याचे काही साईड इफेक्ट आहेत का? नाही, काहीही साईड इफेक्ट नाही आहेत. पण तुम्ही हे एखाद्या एक्सपर्टकडनंच करणं गरजेचं आहे आणि फायदे नक्कीच खूप जास्त आहे. तुम्हाला खूप कमी मेकअप करण्याची गरज आहे किंवा नाही केलं तरी चालणार आहे. तर तुम्ही बिनधास्त बीबी ग्लो करू शकता, तुमची ब्युटी एन्हॅन्स करू शकता. मग मैत्रिणींनो, आपण पुढचा व्हिडिओ लवकरच घेऊन येऊया. मैत्रिणींनो, ही माहिती जर आवडली असेल तर लाईक नक्की करा, कमेंट्स करा की तुम्हाला ह्याच्यानंतर कोणत्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल आणि शेअर करा की जेणेकरून खूप लोकांपर्यंत ही माहिती पोचू शकेल आणि अवेअरनेस होईल. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येतील नवीन व्हिडिओजचे. धन्यवाद.